मत्तिवडे येथे युवकाची गळफासाने आत्महत्या. मत्तिवडे तालुका निपाणी येथे राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवार तारीख वीस रोजी उघडकीस आली. जयकुमार सदाशिव गुरव, वय अठरा असे मृत युवकाचे नाव आहे. आत्महत्या पाठीमागील नेमके कारण समजू शकले नाही. याबाबत अधिक माहिती अशी की जयकुमार गुरव गेल्या काही दिवसापासून मानसिक तणावाखाली असल्याचे सांगण्यात आले. मंगळवार तारीख वीस रोजी सकाळी वडील मंदिरा पूजेसाठी गेले होते. आई घरापलीकडे काम करत होत्या. घरात कोणी नसल्याचे पाहून जयकुमारने गळफासाने आत्महत्या केली. घरी येऊन पाहिले असता जयकुमारचा मृतदेह लटकत असल्याचे दिसून आले. नातेवाईकांनी ताबडतोब आरडाओरडा केला. घराशेजारी लोक जमा झाले. त्यांनी ताबडतोब निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनची संपर्क साधून घटनेची माहिती दिली.
घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी, पोलीस प्रभू सिद्धाटगी मठ व सहकारी पोलिसांनी भेट देऊन परिसर पंचनामा केला. मृतदेह निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. जयकुमारच्या पश्चात आजा आजी, आई वडील, दोन बहिणी असा परिवार आहे. ऐन मरगुबाई यात्रेदरम्यान एकुलता एक मुलाची दुःखद घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.